Jagruk Tahelka न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे आज डोंबिवली पश्चिमेतील भगशाळा मैदानात भव्य प्रचार सभा आयोजित करण्यात आली. या सभेत पक्षाचे अधिकृत उमेदवार, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत विधानसभेचे उमेदवार श्री दीपेश म्हात्रे यांना पाठिंबा देण्यासाठी नागरिकांचा अभूतपूर्व जनसागर उसळला होता. माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या सभेत प्रभावी भाषण केले. त्यांनी भाजपवर जोरदार टीका करत डोंबिवलीच्या प्रगतीसाठी सक्षम नेतृत्व निवडण्याचे महत्त्व अधोरेखित केले. भाजपचा आजचा संकरित चेहरा निष्ठा आणि स्वाभिमान गमावून बसला आहे. लोकांच्या घरामध्ये फूट पाडणाऱ्या भाजपला विकासापेक्षा स्वतःच्या फायद्याचा विचार अधिक महत्त्वाचा आहे. आमचे हिंदुत्व हे रोजगार देणारे आहे. भाजपचे हिंदुत्व फक्त समाजामध्ये भिंती उभ्या करणारे आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट आव्हान देत, जर मर्दाची अवलाद असाल तर तुमच्या वडिलांचा फोटो लावा आणि निवडणुकीला सामोरे जा, असे विधान केले. पैशांचा महापूर आला तरी रस्ते सुधारले नाहीत, प्राथमिक सुविधा दिल्या नाहीत, विकासाच्या नावाखाली ठेकेदारांच्या खिशात पैसा जात आहे, अशी टीका त्यांनी भाजप सरकारवर केली. आत्ताचा भाजप हा संकरित भाजप झाला आहे. त्यांना निष्ठा आणि स्वाभिमान नावाचा प्रकार उरलेला नाही. लोकांची घरं फोडणाऱ्या भाजपच्या राज्यात इतर पक्षांनाही बिझी ठेवले जाते, अशी टीका त्यांनी केली. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda म्हणतात, आम्हाला संघाची गरज नाही. संघाने अनेक कार्यकर्त्यांनी घरदार सोडून भाजप उभा केला, अविवाहित राहून पक्ष वाढवला, पण आता भाजपने त्यांना दूर केले आहे. नड्डांच्या अशा वक्तव्याने कार्यकर्त्यांचा अपमान केला गेला आहे. डोंबिवलीतील प्रत्येक मतदाराला परिवर्तनाची गरज आहे आणि ते परिवर्तन शिवसेना आणणार आहे, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेत उपस्थित शिवसेनेचे उमेदवार श्री दीपेश पंडित म्हात्रे यांनी देखील आपल्या आगामी योजनांवर प्रकाश टाकला. ही निवडणूक सोपी नाही. भाजपकडून विविध प्रकारचे दबाव येत आहेत. कधी परवानगी रोखणे, कधी गुन्हे दाखल करणे, पण उद्धव साहेबांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि डोंबिवलीकरांनी दिलेला पाठिंबा माझ्यासाठी प्रेरणादायक आहे. कितीही अडथळे आले तरी आम्ही डोंबिवलीचा विकास थांबू देणार नाही, असे म्हात्रे म्हणाले. डोंबिवलीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार श्री दीपेश म्हात्रे यांनी भविष्यातील योजना स्पष्ट करताना सांगितले, डोंबिवलीत वंदनीय बाळासाहेब ठाकरे बिझनेस सेंटर आणि इन्क्युबेशन सेंटर उभारण्याची आमची योजना आहे. डोंबिवलीतील उपलब्ध रेल्वेच्या 300 एकर जमिनीचा योग्य वापर करून 1 लाखाहून अधिक रोजगार संधी निर्माण करता येतील. या योजनेवर आम्ही सखोल संशोधन केले आहे. तसेच श्री म्हात्रे यांनी 500 चौरस फुटांपर्यंतच्या घरांसाठी नवी मुंबई आणि मुंबईसारखी डोंबिवलीतही ही मालमत्ता कर माफ करण्याचे आश्वासन दिले.
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे धोरण नक्कीच अंमलात आणले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेसाठी शिवसेनेचे अनेक नेते, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंचावर शिवसेनेचे उमेदवार दीपेश म्हात्रे, सुभाष भोईर, माजी खासदार विनायक राऊत, संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, तात्या माने, महिला संघटिका वैशाली दरेकर, माजी महापौर पुंडलिक म्हात्रे, संतोष जाधव, प्रकाश वाणी यांच्यासह काँग्रेसचे संतोष केने आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे भंडार पाटील, रश्मी ठाकरे आदी उपस्थित होते.
कोसळून पडतो आणि आमचा मिंदे म्हणतो वाऱ्याने पुतळा पडला. मग आता हे जे काय वादळ उसळलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, भगवं वादळ, हे मिंद्या तुला तुझ्या दाढी सकट उडून लावल्याशिवाय राहणार नाही. किती चोराल, किती किती लबाडी करा, एक तर आपण काय केलंय हे सांगू शकत नाही, म्हणून मग तुमच्याकडे कुठेतरी अशी धुळफेक करायची का? धर्मयुद्ध करा. अरे पहिले तुझं कर्म काय ते तर सांग ना. पक्ष फोडला, चोरी केली आणि निर्लज्जपणाने देवेंद्र फडणवीस सांगतायत की मी पुन्हा येऊन बोललो होतो, ते दोन जणांना घेऊन आलो. आणि मिंदे सांगतायत की मी अमित शाह आणि मोदीजींचा ऋणी आहे, कारण त्यांनी मला शिवसेना हे नाव आणि चिन्ह दिलं. मग त्यांनी जर का दिलं असेल तर आता तुम्हाला कळेल की आपल्याला अजून न्यायालयात न्याय का नाही मिळत आहे. मला चंद्रचूडांबद्दल आदर वगैरे एकेकाळी होता, पण चंद्रचूड साहेब तुम्ही कायद्याचे निरूपणकार झाला असतात आणि प्रवचनकार झाला असतात तर कदाचित तुमचं नाव जास्त मोठं झालं असतं, कारण तुम्ही रामशास्त्री बाणाला जागला नाहीत. आज सुद्धा न्यायमूर्ती म्हटल्यानंतर रामशास्त्री प्रभूंचं नाव महाराष्ट्र अभिमानाने घेतो. कायद्यापुढे सगळे सारखे आहेत, मग तो कोणी असेल, राघोबा दादा असला तरी देहांत प्रायश्चित्त. पण तुम्ही बघत बसलात, लोकशाही तडफडते, लोकशाही मरते, संविधानानुसार सगळं सांगतात की हे चूक आहे, हे बरोबर आहे, हे अयोग्य झालं, सगळं सांगितलं.
Bureau report, Dombivli, Jagruk Tehelka news.
और भी ताज़ा खबरों के लिए चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन को।